मित्रांनो, सकाळी सकाळी चाललो आहे आपण देहूला. तर चला तर मग भेटूया देहू गावामध्ये. तर मित्रांनो नमस्कार, बघू शकता आपण आले देहू या गावी जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी. तर इंद्रायणी मातेत पहिलं दर्शन घेऊया आणि मग आपण देवालयात जाऊया. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघू शकता हा मुख्य घाट आहे.
आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना.
तर मित्रांनो बघू शकता हे मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आता आत जाऊया आपण. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर पहिलेच आपल्याला मारुतीचं दर्शन होतं आणि बारीला लागतो. तर मित्रांनो शिळा मंदिर आहे, दर्शन घेऊया. तर शिळा मंदिरचं दर्शन झाल्यावर समोरच हे गरुड मूर्ती आहे आणि सभा मंडप आहे त्याच्या समोर. तर चला सभा मंडपमध्ये जाऊन दर्शन घेऊया पालखीचं.
विठ्ठल रखुमाईच्या दर्शन झाल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं राहतं बघूया. तर बघू शकता, जिजाबाईचे मूर्त आहे आणि उसाचा रस घेऊन आम्ही फराळाचं केलं आणि मुख्य चौकात येऊन पोचलो. तर समोर जो दिसतोय तो आपल्याला तुकाराम महाराजाचं वैकुंठ गमन मंदिर आहे आणि या रस्त्याने आम्ही आलेलो आहे. तर फराळाचं केलं आणि घराकडं निघालो. तर भेटूया अशा एका नवीन.